नमस्कार, मी पल्लवी. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण फिल्टर कॉफी तयार करूया. सध्या सगळीकडे पाऊस जोरात सुरू आहे. या निमित्ताने ही फिल्टर कॉफी रेसिपी तुम्हा सर्वांसोबत शेअर करणार आहे. चला तर आता आपण सुरुवात करूया. हे फिल्टर कॉफी करण्याचे भांडे आहे. सगळ्यात आधी आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवूया. गॅसवर या भांड्यात 3 ग्लास पाणी तापायला ठेवले आहे. हे पाणी आपण चांगले उकळायचे आहे. हे फिल्टर कॉफीचे भांडे आहे. हे बघा, याप्रमाणे खाली एक डबा असतो, त्यानंतर वरील डब्याला बारीक छिद्रे असतात. असे एकमेकावर हे डबे लावायचे आहेत. त्यानंतर मोठी छिद्रे असलेली हे चाळणीप्रमाणे आहे. हे कॉफी पावडर घालून वरती ठेवायचे असते. ही फिल्टर कॉफी आहे. हीच कॉफी आपण करणार आहोत. 5 ते 6 मोठे चमचे ही कॉफी पावडर घालूया. कॉफी पावडर घालण्याआधी हे भांडे चांगले कोरडे करून घ्या. आता ही चाळणी ठेवली आहे. हे बघा, पाणी अगदी चांगले उकळत आहे. अर्धा ते 1 मिनिट असेच हे पाणी उकळू द्यावे आणि त्यानंतर हे पाणी या भांड्यामध्ये घालायचे आहे. आता या भांड्याला झाकण ठेवते. कॉफीचा कोळ काही वेळाने खालील भांड्यामध्ये पडतो. काही वेळाने आपल्याला याप्रमाणे कॉफीचा कोळ मिळालेला आहे. आता आपण कॉफी तयार करूया. गॅसवर हे भांडे ठेवले आहे. यामध्ये 1 ग्लास दूध घालते. आता आपण कॉफीचा कोळ घालूया. हे बघा, आता हा कॉफीचा कोळ आपला तयार आहे. आपल्याला कॉफी किती स्ट्रॉंग हवी त्याप्रमाणे हा कॉफीचा कोळ घालायचा आहे. तुमच्या आवडीनुसार कॉफीचा कोळ घालायचा आहे. आता यामध्ये 2 मोठे चमचे साखर घालते. साखरेचे प्रमाणसुद्धा तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता ही कॉफी उकळायची नाही, फक्त गरम करायची आहे. ही कॉफी आता बऱ्यापैकी गरम झाली आहे.
ही कॉफी या ग्लासमध्ये वर खाली करूया. हे बघा, मी 2 ते 3 वेळा ग्लासमध्ये घेऊन वर खाली केली. आता गरमागरम कॉफी तयार आहे. ही फिल्टर कॉफीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली याचा अभिप्राय नक्की कळवा. अशाच सहज सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. धन्यवाद.